अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. मांगेली कुसगेवाडी इथं डोंगराचा काही भाग कोसळून रस्ता बंद झाला होता. काही भागाला भेगा पडून अजूनही डोंगर कोसळण्याच्या स्थितीत आहे. याचं गांभीर्य लक्षात घेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मांगेली डोंगराची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, सावंतवाडी विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रेमानंद देसाई, जिल्हा समन्वयक शैलेश दळवी, दादा देसाई, रामदास मेस्त्री, सज्जन थाऊसकर, बळीराम शेट्ये, योगेश महाले, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, उपतालुका प्रमुख मायकल लोबो, गोपाळ गवस, गुरुदास सावंत इतर पदाधिकारी उपस्थित होते. केसरकरांनी मांगेली कुसगेवाडी, देऊळवाडी ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला. ग्रामस्थांनी आपल्या व्यथा मांडल्यात. मंत्री केसरकरांनी जिल्हा परिषदेचे अभियंता अमित कल्याणकर यांना सु- मंत्री केसरकरांनी जिल्हा परिषदेचे अभियंता अमित कल्याणकर यांना सूचना करत तात्काळ संरक्षक भिंत उभारण्यासाठी आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या.
लोकांनी बाहेर केलं लोकांनी. त्याच्यानंतर साडेबारा वाजता पोहोचून आम्ही तिथं होतो संपूर्ण त्यांना फक्त विचारलं, साहेब म्हटलं काय एवढा उशीर का प्रशासन, तर तुम्हाला अधिकार नाही आहे. मग स- स्थानिकांना काय मग किंमतच नाही आहे ना, स्थानिक विचारू शकत जर नाही.
हो, तहसीलदार म्हणतात ना, मी देतो.
हो, मग काय किंमतच नाही ना.
हो, ते पाणी बा दुसरीकडून काढायची व्यवस्था करा ना. तसं ढकलून जात नाही का ते? बाजू ह्या बाजूला जेसीबीचे तर मारून घ्या आणि जिथं मोरी आहेत ना तिथे ते पाणी सोडा, तर तो ढकलणार नाही, तर तसं ढकणार नाही. नाही तर आतमध्ये जर पाणी जात राहील ना तर तो ढकलत जाणार. नाही, पाणी डायव्हर्ट करा तुम्ही, मोरीत नेऊन सोडा. तिथे जिथं मोरी असेल ना त्याला नेऊन सोडा, नाहीतर ते थांबणार नाही. Sorry sir.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.